नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि परत आज दुसरा दिवस आहे आणि आता घरातून बाहेर पडलोय. वेगवेगळ्या ठिकाणी आज पण जाणं होणार आहे. कुठं जातोय बघूयात आणि आज काय वेगवेगळ्या गोष्टी पाहायला मिळत आहे, काय गमतीदार किस्से घडताय बघूयात. काल आपण फुल बाजारामध्ये आलो होतो धुळ्यामधल्या आणि अर्धवट राहून गेलो होतो आपला फुल बाजार बघणं आणि आपण तिथून डायरेक्ट घरी गेलो होतो, पाऊस सुरू झाला होता त्यामुळे. तर आज पुन्हा आलो आपण त्याच ठिकाणी. तर बघूयात की धुळ्यातला हा फुल बाजार कसा आहे ते, आणि जमलं तर काही लोकांसोबत गप्पा मारूयात, त्यांची काय प्रतिक्रिया आहे, एकंदरीत कसं चालतं इथला फुल बाजार वगैरे वगैरे. धुळ्यातलं फुल बाजारचं मार्केट कसं आहे, कसं चालतं सगळं
मार्केट आता सध्या तीस रुपये किलो, वीस रुपये किलो झेंडू आहे.
आणि कुठून येतो हा सगळं म्हणजे?
आता आमचा नाशिकहून पण येतो, नगरहून पण येतो आणि अं, पुण्याला बी कधी कधी येतो.
आणि
आम्ही नाशिकहून मारतो.
अच्छा, हे सग
असा गुलाब इथं धुळ्यात येतच नाही.
हा गुलाब नाशिकवरून खास मागवता तुम्ही, धुळ्यामध्ये येत नाही?
नाशिक हा बनतच नाही. आणि म्हणजे भर, भरपूर शेतकऱ्यांनी प्रयत्न केला पण ही साईज आलीच नाही.
हा हा अच्छा.
त्याच्यामुळे साधा गुलाब आहे.
मित्रांनो, नाशिक इथे सुद्धा नाशिक आहे तर.
नाशिक आमच्याकडे जास्त करून नाशिक आहे.
आणि
पूर्ण दहा दिवस गणपतीचे नाशिकच आहे.
क्या बात आहे, आपण या दादांसोबत गप्पा मारल्या आणि धुळ्यातलंच हे सगळं धुळ्यामध्ये.
धुळेमध्ये पाच शेतकरी, धुळेमध्ये शेतकरी.
हा, तर इकडे समोर शेतकरी पण आहेत. तर धुळ्यामधला हा सगळा फुल मार्केट आहे आणि नाशिकवरून इथे फुलं येतात आणि फुल बाजार जरी धुळ्यातला असेल तरी आपल्या नाशिकचे फुलं या ठिकाणी आलेले आहेत. शेतकरी, खास करून शेतकरी इथे फुलं वगैरे घेऊन आले. प्रयत्न करूयात आपण त्यांच्याशी बोलायचा.
दहा रुपये किलो जेवण पाहिजे.
काय म्हणता?
सध्या तर मार्केट नाही, पित्तरपाट चालू आहे, त्यामुळे दहा रुपये पाच रुपये किलो चालू आहे.
आणि या दादांकडे जास्त फुलं दिसतंय मला. दादा, हे तुमचे शेतकरी आहात तुम्ही की व्यापारी म्हणून?
हो, आपले
ह्याच्या उकाडा वगैरे जाणवतोय धुळ्यामध्ये, प्रचंड असं गरम वगैरे होतंय, पण मग या फुलांसाठी कसं मार्केट किंवा फुलांना काय वातावरण लागतं?
शेतकरीच आपण. सध्या मार्केट डल आहे, कारण की सीझन नसल्यामुळे.
हा, नाही पण फुलांची शेती करायची तुम्ही रिस्क घेता तर त्याला पाऊस पाणी लागतं, तर तो कसा आहे?
ते सध्या पाण्यामुळे नुकसानीच आहे सध्या.
तर एकंदरीत म्हणजे मार्केट एकदम फुललेलं वाटतंय आपल्याला तसं बघताना आजूबाजूनी, पण बाहेरून माल येतोय आणि इथले स्वतः शेतकरी या ठिकाणी हा सगळा माल घेऊन येत आहे, पण मंदी सुद्धा आहे.
आता जो नवीन नवीन मनुष्य राहिला तो आता कोणताही धंदा शोधतो, त्या धंद्यामध्ये जी उपजीविका भागवतो.
बरोबर. हम्म
पण आता प्रत्येक जण सारखे सारखे धंदे होऊन गेले.
बरोबर. हा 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 बरोबर.
पाववाड्याच्या गाड्याच गाड्या, तुम्हाला सांगू वडेपावच्या गाड्याच गाड्या. आता काही जण एक धंदा केला, आता हे प्रत्येक जण बी शेतकरी काय करतं, आता मी फुल लावले, त्यांनी फुल लावले, त्यांनी सर्वांनी फुलं लावले बुवा.
हा
असं प्रत्येकाला वाटतं बुवा.
हा चांगलं वाटतं.
रहदारीचा प्रश्न आहे.
ट्रॅफिक खूप होते, अतिक्रमण वाढलेले आहे.
तर ह्या गोष्टी क्लिअर होऊ शकतात या सगळ्या काळात.
उड्डाणपूल व्हायला पाहिजे, उड्डाणपूल व्हायला पाहिजे.
उड्डाणपूल आणि कुठल्या भागात कुठल्या भागापासून विचार कुठल्या भागामध्ये तुम्ही विचार करताय हा सर?
ट्रॅफिकला तोच अडथळा आहे सगळ्यात जास्त. मनोहर टाकीपासून तर डायरेक्ट दत्त मंदिरपर्यंत उड्डाणपूल व्हायला पाहिजे.
मनोहर टॉकीज पासून?
मनोहर टॉकीपासून तर डायरेक्ट दत्त मंदिरपर्यंत उड्डाणपूल व्हायला पाहिजे, कारण ट्रॅफिकला हा सगळ्यात मोठा ते सोल्युशन आहे.
हा, माझं शहर असं असं.
एवढं वाईट धुळ्यामध्ये जरा आमचे रस्त्याचे प्रॉब्लेम येतात, त्याच्यामुळे ट्रॅफिक खूप जाम होऊन जाते आणि आमचे सारखे दुकानदार खूपच पुढे चालले जातात,
हा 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 हा, हा,
त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम येतो.
हा. पाण्याचा वगैरे प्रॉब्लेम, पाण्याचा प्रॉब्लेम.
पाण्याचा प्रॉब्लेम राहतो. नाशिकला पाणी भरपूर आहे, इकडे पाणी कमी आहे.
पण मी इथं बघितलं तर हे तापी आणि आता कुठली नदी सांगितली, पांझरा, तर पात्र खूप मोठे वगैरे, तर ह्या गोष्टी इथं अडवून पाणी बारा महिने नाहीये, पण मग ते पाणी अडवलं जाऊ शकतं का?
या बारामाही नाही आहे, पांझरा नदी बारामाही नाही आहे ना, नाही आडवं आडवं जाऊ शकतो, त्याचं डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे. पाट पाट तरी काढायला पाहिजे इकडं, डावा उजवा कालवा चालू करायला पाहिजे.
अच्छा, या गोष्टी होऊ शकतात.
त्या हा त्या होऊ शकता.
पावर पाणी वाहून जात. पाणी अडवा पाणी जिरवा अशी गरज आहे धुळ्यामध्ये. आणि फ्रेश आहे, लोक खूप छान आहे. आणि मुळात आता सगळेजण मराठीमध्ये बोलले, पण अहिराणी भाषेचा गोडवा धुळ्यातल्या ती ती भाषा आहे. तुमच्या बोली भाषेमध्ये धुळ्याविषयी कौतुक करायचं तर काय कराल?
एकदम भारी.
एकदम भारी. यावेळी हे तर आम्ही पण म्हणतो धुळे.
सगळ्यात भारी असं वाटतं बुवा की आमनी अहिराणी भाषा ही सगळ्यात गोड मऊ समावणी शिव असं त्या हिशोबतीनं आम्हाला म्हणतं सगळ्यात म्हणजे सगळ्यात भारी अहिराणी भाषा.
हा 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 धुळ्याचा गुलाब आणि नाशिकचा गुलाब असं कंपॅरिझन दाखवतंय आपल्याला. हा, नाशिकचा कुठला आहे?
नाशिकचा आलू
नाशिकचा गुलाब भारी की धुळ्याचा गुलाब भारी?
आपला क्वालिटी
हा बाशी गुलाब आहे ना, हा बाशी आहे ना,
हा, शिळा आहे.
हा आता ताजा ताजा पाना.
हा
एकच मिनिट, आपण ताजा पण बघू आणि आपण बघू.
हा बघा,
आता हा हा नाशिकचा गुलाब आहे,
हा नाशिकचा गुलाब, हा धुळ्याचा गुलाब.
हा धुळ्याचा गुलाब आहे. काय नाशिकचा गुलाब काय पडतो, काय किमतीला पडतो?
हा मला कधी कधी एक रुपये दोन रुपये नग पडतो.
नग पडतो एक रुपये दोन रुपये नग पडतो.
हो हो पडतो आत्ताच.
आजचा काय सांगा? एक रुपये. आणि हा काय आजचा ह्या?
हा हा बी त्याच
आणि इथल्या लोकांची काय डिमांड आहे? त्यांना हा गुलाब पाहिजे की हा गुलाब पाहिजे?
दोघांची डिमांड राहते. कसं की ज्याला चांगला पाहिजे तो हा घेतो, ज्याला स्वस्तवाला पाहिजे तो हा घेतो.
हा
पण शेतामध्ये येतो ना.
हा ओपन शेतामध्ये येते असं
हा पोल्यावरचा आहे.
ह्या पूर्ण रस्त्याला का?
संध्याकाळपासून पूर्ण गर्दी असते इथे.
इथे असं काय मंडळांमध्ये तसं बसते का? देवीचे प्रतिष्ठापना कशी असते?
मंडी मंडळांमध्ये पण बसते, गरबा होतो, सगळं होतं इथे. इथे पूर्ण बाजार भरलेला असतो इथून इकडे एवढा पूर्ण.
अच्छा अच्छा, पूर्ण इथं बाजार वगैरे ना.
हा, पूर्ण बघून घ्या आता, एकदम खाली आहे रोड सगळा.
पण फुल मार्केट केवढं पडतं? म्हणजे हे जे पुस्तकालय दिसते तिथून ते इकडे इथपर्यंत की केवढा?
इथपर्यंत आहे. त्याच्यानंतर बाकी मग इकडे चार दुकान आहे, बस एवढंच फुल मार्केट आहे.
बस एवढंच आहे.
या समोरच्या बाजूला सुद्धा मार्केट आहे, पण फुल बाजार तसं आपण जो मागे ज्यांच्याशी गप्पा मारल्या तिकडे बऱ्यापैकी फुलांची गर्दी आहे, तिकडे जास्त फुल मार्केट आहे आणि इकडे जनरल मार्केट आहे. तसं खूप लांब तिकडे पर्यंत मार्केट आहे, तर जाऊया तिकडे सुद्धा आहे. भरपूर दिवस आहे, आपण एकाच दिवसात सगळ्या गोष्टी नाही होणार, रोज थोडं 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 खाऊयात. बघू अजून कोण लोक भेटतात, काय चांगल्या गप्पा गोष्टी होतात आणि धुळेकर कधी मनापासून बोलतील आपल्याशी अजून काही चांगल्या गोष्टी, खटकणाऱ्या ना खटकणाऱ्या दोन्ही सुद्धा.